आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बिग बॉस कृपेने जोडी की बेडी हा टास्क राबवण्यात आला आहे. तर हा टास्क पाहण्यासाठी सर्व कुटुंब उपस्थित राहावे. दररोज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमावर. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे बिग बॉसने यावर्षीसुद्धा जोडी की बेडी हा टास्क घेतला आहे आणि या टास्क अंतर्गत पुन्हा एकदा बिग बॉसने सदस्यांच्या दोन दोन गटामध्ये रूपांतर केलं आहे. आणि बहुतेक मला असं वाटतं ना की हीच जोडी की बेडी नॉमिनेशन कार्यामध्ये सुद्धा वापरली जाणार आहे. त्यानंतर यांच्याच थ्रू कदाचित कॅप्टन्सी कार्यसुद्धा रंगणार आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यांच्या ज्या काही जोड्या आहेत त्या कदाचित पुढील प्रमाणे असाव्यात. पहिली जोडी आहे ती म्हणजे अभिजित आणि निकी, हे तर होणारच होतं आणि ही जोडी बनायलाच हवी होती, मजा येणार आहे. यानंतर दुसरी जोडी आहे ती म्हणजे अंकिता आणि वर्षाताई, यानंतर वैभव आणि डीपी दादा. यावर पुढची जोडी आहे ती म्हणजे अरबाज आणि आर्याची, यानंतर पॅडी दादा आणि घनश्याम. त्यानंतर शेवटची जोडी आहे ती म्हणजे सूरज आणि जान्हवी किल्लेकर यांची जोडी अशी रंगणार आहे. बघा, आता तरी या दोघांची जोडी वाटते, पण जसे जसे दिवस उलटत जातात, जसे जसे टास्क येत जातात, तशी ही जोडी आहे ती बेडी वाटते आणि असंच काहीसं बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. परंतु धमाल येणार आहे. बघा, जो काही प्रोमो शेअर केला त्याच्यामध्ये निकी आणि अभिजितची जोडी बिग बॉसने तयार केली आहे. याच्यावरती बिग बॉस अभिजितला विचारतात की याच्यावरती काही गाणं सुचतं का, तेव्हा तो काय बोलतो, हम दोनो, आणि बाकी सगळे हसायला लागतात. तर मजा येणार आहे. या जोड्यांमार्फत कदाचित नॉमिनेशन कार्यसुद्धा पार पडणार आहे. आता बघू कुठले जोडी कुठल्या सदस्याला कुठल्या जोडीला नॉमिनेट करते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. कॅप्टन्सी कार्यसुद्धा रंगणार आहे आणि बरीच धमाल मस्ती होणार आहे. आणि आज मान काप्यासुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये एंटर होणार आहे, तो सुद्धा धमाल मस्ती आणणार आहे. परंतु पूर्ण आठवडाभर ह्या ज्या काही जोड्या किंवा बेड्या ज्या फिरणार आहेत ते खरंच मजा मस्ती घेऊन येणार आहेत. तर पाहायला विसरू नका Big Boss Marathi season number 5. तर या जोड्यांपैकी तुम्हाला कोणते जोडे आवडले हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.